आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
ट्रकने ठोकरल्याने अपघातात तरुण ठार. म्हैसाळ ते मिरज रस्त्यावर म्हैसाळ येथील जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकी व इंडेन गॅसची वाहतूक करणारा ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीस्वार श्रीकांत देशिंगे वय चाळीस, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हा तरुण जागीच ठार झाला. तर आर्यन तावटे वय वीस, राहणार मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली हा किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात आज रविवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या घटनेची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात सुरू होते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत श्रीकांत देशिंगे व जखमी आर्यन तवटे पॅशन प्रो दुचाकी गाडी क्रमांक एम एच झिरो नऊ ई पी चौसष्ट पासष्टने मिरजहून म्हैसाळच्या दिशेने येत होते. यावेळी जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकीच्या पाठीमागून येणारा kavathemahankal इंडेन गॅस वाहतूक करणारा ट्रकने M H ten D T सदुसष्ट झिरो सहा दुचाकी स्वाराला ठोकरल्याने दुचाकीस्वार ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाला. दुचाकीच्या मागे बसणारा आर्यन तवटे हा किरकोळ जखमी झाला आहे. जखमीवर म्हैसाळ प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.